सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवामध्ये. जय श्रीकृष्ण. उद्या आहे एकादशी, उद्या आहे मंगळवार आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये 19 तारखेला येत आहे अजा एकादशी. तर अजा एकादशीला अशा काही महत्त्वाच्या सेवा आहे ज्या तुम्हाला करायच्या आहे. एकादशी केल्याने तर आपल्याला कृष्ण भगवानचा आशीर्वाद प्राप्त होतच असतो, पण अशा काही सेवा आहे ज्या आपण केल्या तर आपल्या जीवनामध्ये त्याचे खूप सुंदर आपल्याला अनुभव येत असतात. तर बरेचसे लोक एकादशी करत असतात, पण एकादशी खरी कशी करायची, एकादशीचा खरं महत्त्व काय आहे हे मी तुम्हाला सांगते. एकादशीला असं नाही की फक्त तुम्हाला भाजी पोळी नाही खायची आहे, तुम्हाला फराळ करायची आहे आणि ते आपण केली म्हणजे झाली आपली एकादशी, असं नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी आपल्याला कृष्ण भगवानची सेवा करायची आहे. कृष्ण भगवानचं जेवढं नामस्मरण आपण केलं तेवढीच ही एकादशी आपल्याला लाभदायी ठरत असते. कृष्ण भगवंताची काय सेवा करायची आणि काय सेवा महत्त्वाची आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. तर सर्वप्रथम आपल्याला कृष्ण भगवंताची सेवा म्हणजे ज्या दिवशी आपण एकादशी करणार आहे त्या दिवशी आपल्याला कृष्ण भगवंताचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक आपण दुधाने पण करू शकतो आणि पाण्याने पण करू शकतो. दुधामध्ये जर का तुम्ही गाईचं दूध घेतलं तर अतिउत्तम, शुद्ध गाईचं दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी वगैरे मिक्स करायचं नाही. नंतर तुम्ही शुद्ध पाण्याने मूर्तीला स्नान घालायचं. तर तुम्हाला अभिषेक करत असताना काय करायचं आहे, तर अभिषेक करत असताना महत्त्वाची सेवा म्हणजे पुरुष सूक्त. तुम्ही एक वेळा पुरुष सूक्त म्हणा किंवा तुम्ही 16 वेळा पुरुष सूक्त म्हणा, तुम्हाला पुरुष सूक्ताचा पाठ करत अभिषेक करायचा आहे. तुम्हाला पुरुष सूक्त येत नसलं तर तुम्ही नित्यसेवामध्ये पुरुष सूक्त आहे त्यामधून पाहून सुद्धा तुम्ही पुरुष सूक्त म्हणू शकतात. आणि जर तुम्हाला पुरुष सूक्त वाचता सुद्धा येत नसलं तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्र म्हणत सुद्धा अभिषेक करू शकतात. आणि ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः ह्या मंत्राचं वाचन करून सुद्धा तुम्ही कृष्णाला अभिषेक करू शकता. दिवसामध्ये जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जाप करत चला आणि कृष्णाचा व्यवस्थित अभिषेक करा. अभिषेक झाल्यानंतर कृष्णाला स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि तुम्ही जर का तुळशीपत्र ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून 108 तुळशीपत्र किंवा तुमच्याकडे एक असलं ते अर्पण केलं तर अतिउत्तम, कारण कृष्णाला तुळशी खूप प्रिय असते. आणि एकादशीच्या दिवशी जर का तुम्ही कृष्णाला तुळशीपत्र अर्पण केलं तर हे खूप महत्त्वाचं आहे. एक वस्तू लक्षात घ्या, बरेचसे लोक एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करत असतात. तुळशीला कधीच एकादशीच्या दिवशी पाणी अर्पण करू नये, कारण तुळशी ही भगवंताकरता निर्जला उपवास करत असते. एकादशीच्या दिवशी तुळशीचा सुद्धा उपवास असतो. तुळशीला तुम्ही एकादशीच्या दिवशी स्पर्श सुद्धा करू नका. आता बरेचसे लोक म्हणतील, ताई तुम्ही आम्हाला सांगत आहे की तुळशीपत्र तुम्ही अर्पण करा. तर बघा, तुळशीपत्र हे तुम्हाला एकादशीच्या दिवशी नाही तोडायचं आहे, त्याच्या एक दिवस आधी तुळशीपत्र तोडायचं आहे. त्या दिवशी जर का रविवार असला तर तुम्ही तुळशीपत्र तोडू नका. सोमवारला तुम्ही तुळशीपत्र तोडू शकता. आता बरेचसे लोक तुळशीपत्र तोडताना काय चुका करतात, तर हे नख असतं ना, हे नख लावून म्हणजे नखाने तुळशीपत्र तोडत असतात, तसं कधीच करू नका. आणि विशेष म्हणजे ज्या स्त्रिया असतात त्यांनी तुळशीपत्र तोडू नये. तुमच्या घरामधील जे पुरुष मंडळी आहे त्यांना तुम्ही सांगा तुळशीपत्र तोडण्याकरता, कारण स्त्री ही तुळशीपत्र तोडत नाही. तर तुमच्या घरामध्ये जे पुरुष मंडळी आहे त्यांनीच तुळशीपत्र तोडायचं. आणि विशेष म्हणजे तुळशीपत्र तोडण्याच्या आधी तुळशीला प्रार्थना करायची, तिला क्षमा मागायची आणि मग तुम्ही तुळशीपत्र तोडायचं आणि तिला सांगायचं की हे तुमचं तुळशीपत्र मी कृष्णालाच अर्पण करणार आहे, कारण कृष्णाला तुळशीपत्र हे खूप प्रिय असतं आणि तुळशीलाही कृष्ण भगवान हे खूप प्रिय आहे आणि तुळशीपत्र अर्पण केल्याने आपल्याला खूप पुण्य मिळत असतं. त्यानंतर तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर तुम्ही माखनचा नैवेद्य कृष्णाला दाखवा, दुधाचा नैवेद्य तुम्ही कृष्णाला दाखवा. खूप सुंदर प्रकारे तुम्ही कृष्णाची पूजा करा आणि तुम्हाला जमत असलं तर तिथेच बसून डोळे बंद करून तुम्ही ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः ह्या मंत्राचा जाप सुद्धा तुम्ही करू शकतात. आणि मन शांत ठेवा, पूर्ण दिवसभर कोणालाच काही बोलू नका, नामस्मरण करा. याला म्हणता खरी एकादशी. नाहीतर फक्त काय, आम्ही एकादशी करतो आणि आम्ही काय करतो तर दिवसभर आम्ही चुगल्या करतो. आम्ही काय करतो तर फक्त आम्ही दिवसभर फराळ करतो. नामस्मरण किती केलं तर शून्य. तर खरी एकादशी म्हणजे कृष्ण भगवंताची तुम्ही किती सेवा करत आहे आणि किती नामस्मरण करत आहे, त्याला ह्या महत्त्व आहे एकादशीचा. कृष्ण भगवंताला त्याचं नामस्मरण खूप आवडतं आणि कृष्ण कसा आहे, नटखट आहे. कृष्णाला कसं आहे ना, त्याचं कौतुक करायला खूप आवडतं. कृष्णाची जेव्हा तुम्ही सेवा करतात किंवा त्याचं जेव्हा तुम्ही कौतुक कोणाजवळ करत असतात ना, त्याला खूप आवडतं, तर ते तुम्ही करा. दुसरं म्हणजे असं की कृष्णाची सेवा करत असताना केळीच्या झाडाची तुम्ही सेवा करा, कारण केळीच्या झाडामध्ये कृष्णाचा वास आहे. तर केळीच्या झाडाची सेवा कशी करायची, तुमच्या शेतामध्ये किंवा तुमच्या घराजवळ कुठेही केळीचं झाड असलं तर तिथे तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावा. शुद्ध तुपाचा, तो पण गाईच्या तुपाचा दिवा लावा. तुम्ही हळद कुंकाने पूजा करा. जेव्हा तुम्ही दीप प्रज्वलित करता किंवा हळदी कुंकाने जेव्हा तुम्ही केळीच्या झाडाची पूजा करता तेव्हा तुमचं जो फेस आहे किंवा तुमचा जो चेहरा आहे तो दक्षिणेकडे नसावा. बाकी तुम्ही कोणत्याही दिशेला बसून सेवा करू शकतात किंवा पूजन करू शकतात. दक्षिणेकडे चेहरा करून कधीच कोणतीही पूजा करू नये.
त्यानंतर तुम्ही केळीच्या झाडाजवळ बसून विष्णू सहस्रनामाचा देखील पाठ करू शकता. विष्णू सहस्रनाम हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये विष्णूच्या सहस्रनामांचा उल्लेख होतो आणि जो व्यक्ती विष्णू सहस्रनामाचा पाठ करत असतो त्याच्या जीवनातील बरेचसे दोष हे नाहीसे होतात आणि त्याच्या घरामध्ये सुख शांती समृद्धीचा वास होतो. कृष्णाची आपण सेवा करतो आणि कृष्ण सेवा केल्यानंतर विष्णू सहस्रनाम पाठ केल्यानंतर आपल्याला लक्ष्मी माताचा सुद्धा आशीर्वाद मिळत असतो. का? कारण कृष्णाची सेवा जे व्यक्ती करतात त्यांच्यावर ते लक्ष्मी सदैव प्रसन्न असते. कारण लक्ष्मीला कृष्णाची सेवा, विष्णूची सेवा केलेली खूप आवडते. तर तुम्ही त्या दिवशी विष्णू सहस्रनामाचा सुद्धा पाठ करू शकतात. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, ज्या दिवशी एकादशी आहे म्हणजे उद्या मंगळवार आहे, तर उद्याच्या रात्रीला तुम्हाला 12 वाजता व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. व्यंकटेश स्तोत्राची सेवा म्हणजे तुम्हाला मराठीत तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता किंवा तुम्ही संस्कृतमध्ये सुद्धा म्हणू शकता. पण संस्कृतमध्ये म्हटलं तर खूप चांगलं, कारण संस्कृत ही देवाची भाषा आहे आणि संस्कृतमध्ये म्हटलेलं जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते खूप छोटं आहे. तुम्ही 21 मंडल सुद्धा म्हणू शकतात किंवा एक वेळा म्हणा, एक वेळा म्हटलं तरी चालेल, पण फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे. तर व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही खूप महत्त्वाची असते. ज्या व्यक्तीच्या घरातही व्यंकटेश स्तोत्राची सेवा होत असते त्या घरातही लक्ष्मी माता सदैव वास करत असते. ज्या घरामध्ये कृष्णाची सेवा होत असते त्या घरातही लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो. आणि दुसरं असं, ज्यांना कुणाला संतान नाही आणि ज्यांना कुणाला संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी देखील कृष्णाची सेवा केली तर त्यांना संतान प्राप्ती होत असते. ह्याच्याकरता तुम्हाला जर का ज्यांना कुणाला संतान प्राप्तीची सेवा करायची असेल त्यांनी कमेंट करा, मी त्यांना पण सांगेल त्यांनी काय सेवा करायची आणि काय संकल्प घ्यायचा. आणि ज्यांना थोडक्यात ऐकायचं आहे त्यांना मी हे सांगते की एकादशीपासून तुम्ही 40 दिवसापर्यंत संतान प्राप्तीची सेवा संकल्पयुक्त करू शकतात. आणि ज्यांना संतान नाही, ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे, बाकी त्यांच्याकडून संकल्पयुक्त सेवा होऊ शकत नाही, त्यांनी काय करायचं तर त्यांनी रात्रीच्या वेळेस संतान गोपाल मंत्राचा 108 वेळा मंत्र जाप करायचा आहे. कृष्णाजवळ तुम्हाला जमलं तर तुम्ही साखर किंवा दुधाचा नैवेद्य ठेवायचा आणि नंतर तो हजबंड वाईफ जे आहे, ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे, जे नवरा बायको आहे ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांनीच ते ग्रहण करायचं, कोणाला द्यायचं नाही. तर अशा रीते तुम्हाला एकादशीला कृष्ण भगवंताची सेवा करायची आहे. विष्णू सहस्रनाम खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही विष्णू सहस्रनाम एक वेळा तरी एकादशीच्या दिवशी म्हणा आणि विष्णू सहस्रनामासोबतही ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः ह्या मंत्राचा देखील तुम्ही मनातल्या मनामध्ये उच्चार करत राहा. आणि अशा रीते जर का तुम्ही एकादशी केली तर नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल आणि कृष्ण भगवंताचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहील. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. खूप थोडीशी माहिती होती पण खूप महत्त्वाची आहे. अशा रीते तुम्ही एकादशीचा व्रत करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.